यांनी फक्त चाच पडून पाहिलं चाच पडून मुंबई स्वतंत्र करता येते का याच्यासाठी अगोदर जरा थोडस भाषेला डिवचून बघू महाराष्ट्र शांत राहिला तर पुढे ते पाऊल टाकू कोणाची माय व्हॅली आहे त्यांनी महाराष्ट्राला हात घालून दाखवावं मुंबईला हात घालून दाखवावा त्या मजाक वाटला <ण्णारी> काय आम्ही शांत आहोत याचा अर्थ गांडू नाही आहोत काही अंगावरती लादायचा प्रयत्न करतात आणि मग आता माघार घेतली ना मग माघार घेतली त्याचं काय करायचं मग वेगळ्या ठिकाणी वळवा सगळं प्रकरण